चुनाव, विदर्भ का जनमत किसके साथ? बने रहिए विदर्भ दर्पण के साथ.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला कु- कुठल्या पक्षाचा खासदार झाला पाहिजे असं वाटतं?
बीजेपी पक्ष.
बीजेपी समर्थित पक्षाचा.
कारण काय विचार?
कारण का बरं?
कारण
येणारा खासदार जो शिवसेना गटाकडून आहे अ, राजू पारवे आणि अ, काँग्रेसकडून आहे बर्वे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते बर्वे बी तसेच आहे, पारवे बी तसेच आहे. जे जे आले येऊन ते सर्व तसेच राहणार आहे. कोणताच म्हणजे जनतेची सेवा करायला नेता बनणार.
तुम्हाला
असं आता आपापल्या परी करून राहिले, ज्याची थोडीशी हे राहते, कामं व्हायला पाहिजे, दुसरं काही नाही, बस.
त्यांना भरपूर मोठं
अ, राजू पारवे यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
उभे आले.
कारण राजू पारवे हे रा उमरेड क्षेत्रातले आणि एवढ्या वर्षाच्या नंतर इथून निवडून याच्यानंतर.